दुधात जर निंबू पिळला तर ते दूध नासल्याशिवाय राहत नाही. माफी मागून बोलतो, गाव दुधासारखं आहे, गावोगावी सगळेच गावं दुधासारखे आहेत, गावातली माणसं दुधासारखी आहेत, दुधासारखी निस्वच्छ आहेत, निस्वार्थ आहेत. पण एकच करा, गावामध्ये फक्त निंबू पिणाऱ्यांपासून सावध राहा, नाही तर गाव दुधासारखंच आहे. एकदा ध्यानात ठेवा, निंबू पिणाऱ्या अवलादींपासून सावध राहा. आपल्या एकीनं जीवन जगा, एकीनं राहा, तुमचा विजय होईल. चला पुढे. गीता गोविंद गंगा गायणारे संत मायबाप सात गोष्टीचं पालन करा. गीता आपला धर्मग्रंथ आहे, त्याच्यानुसार जीवन जगा. गोविंदावर प्रेम करा, गंगेत स्नान करा, गायीची सेवा करा. सांगा ना काका, कीर्तनात बसलेल्यांपैकी प्रांजल मतानं हात वर करा, किती लोकांच्याकडे गायी आहेत? खरंच हात वर करा, किती लोकांकडे गायी आहेत? करा हात वर, घाबरू नका, करा हात. किती लोकांकडे गायी आहेत? ज्यांनी हात वर केले त्यांच्याकरता एकदा टाळ्या होऊ द्या, एकदा अंतकरणात जोर आले. अरे टाळ्या तर वाजवा, नाही तुम्ही गाय पाडत पण टाळ्या क्या बात आहे. माझं कीर्तनातलं वाक्य लिहून ठेवा, गाय तोच पाडतो ज्याला धर्माविषयी आस्था असते. हिंदू आहेत, गाय पाळलीच पाहिजे. खरं सांगू दादा, धर्माची इतकी शोकांतिका आहे. अरे लोक जन्म देत्या आईला वागवत नाहीत, ते गाय कुठून वागते? गाय वागायला काडीच लागतं आणि माय वागायला सुद्धा काडीच लागतं. प्रसंग आहे का? माझा बोलण्याचा राग उपद्वेप करू नका, विषय प्रांजल मताने लक्षात घ्या. गायीबद्दल एक सांगेल, अरे एखादी गाय जर मेली त्या गायीशिवाय तिथं वासरू जिवंत राहू शकत नाही. पण दुर्दैवाने एखाद्या लेकरूची जर माय मेली ते लेकरू गायीच्या दुधावर नक्कीच जगू शकतं, वाढू शकतं. एवढे अनन्य उपकार गायीचे आहेत. म्हणून गाय पाळा, गोवंश हत्या थांबवा, गोहत्या थांबवा, गाय वाचवा, देश नक्कीच वाचेल. गीता गोविंद गंगा गाय नारी, नारीचा सन्मान करा. नारी ही नारी आहे. अरे आईसाहेब जिजाऊ जन्माला आल्या नसत्या तर राजा धीराज शिव छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते. आईसाहेब कनकाई जन्माला आल्या नसत्या ना आई, तर जगद्गुरु तुकोबा सारखा महान साधू जन्माला आला नसता. कदाचित आमची आई जन्माला आली नसती तर तुमच्या माझ्या तुम्ही आम्ही जन्माला आलो. आम्ही पोटातल्या पोटात मुली मारायला लागलो. किती शोकांतिका पहा तुम्ही, काळ इतका बदलला आणि झालं काय, दहा वर्षापासून आमच्या पोरांना पोरी भेटत. जटे जाओ तटे बायोडाटा, जटे जाओ तटे बायोडाटा, महाराज दखा महाराज न राहिले तुला कथा टिया लावू. अरे आमना टाया नाही दखी कथा एक माणूस बरं लेवलला माणूस ते सांगू का आणि लेवलला दगजात बुवा आपला सारखा सांगता, आपल्याला लाज वाटत हा म्हणू का नाही म्हणू बुवा. प्रसंग नाही. काळ का आला मी हसण्यावरून घेत नाही. तुमच्या घरात जी परिस्थिती ती माझ्या घरातही तीच आहे, तीच आहे. का मुलीवाले का भारी भरतात एवढे? त्याला काळ आहे, त्याला कारण आहे आई. आता वेळ झाला नाही सांगितलं देऊ का? जाऊ द्या मग, सांगितलं. ऐका ऐका, काळाची गरज आहे. समाज प्रबोधन करणं हे अगदी ह्या गोष्टी लक्षात ठेवा काका. सांगू, अरे दहा वर्षा अगोदर या महाराष्ट्रामध्ये जर मुलीचा बाप अंगणामध्ये आला, हे बाप जर चार नागडा टाकीन बसेल, त्याला छाना खब्बी पाजत नाही.
आणि आपण त्याला सांगेल तुम्ही कुठे आम्ही कुठे. आमना पोऱ्या कथा जसा शिवाजी होता तो पोऱ्या कथा, तुम्ही पोर कधी जमणार नाही. ते लेवलला लेवल पाहिजे. चांगल्या चांगल्या लेवली दशी घ्या जेसीबीवर उपान्या पडण्यात त्याले. आणि आते पोरना बाप पोऱ्या मुलाचा बाप मुलीच्या बापाला सांगतो तात्या राम राम यंदा नाहीच नाहीच नाही म्हणजे नाही नाही सांगते ना तुम्ही पन्नास हजार करतील तुला नाही सांगा ना तू जास का नाही. चांगला चांगला झुकी घ्या. काय मत आहे काका तुमचं? काळ जसं वागाल तसं फळ मिळेल. देवाने तसंच केलं. याला कारण काय असेल? कारण का? आणि एक सांगतो, माफी मागून बोलतो, आता त्याच्या उलट सांगतो, भरपूर झालं. मुलीवाल्यांनी जास्त आता मुलावाल्यांचा छळ बघू नका. समाज आता व्यवस्थित आहे, पुढे काय होईल याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळे सांगतो, पोरगा समाजाचा असेल, एक धोरण लक्षात ठेवा, पोरगा समाजाचा असेल, चांगली शेती करत असेल, त्याला मुलगी द्यायला काही हरकत नाही. आणि अजून एक कीर्तनातलं लक्षात ठेवा, अरे वेड्यांनो, नोकरी नोकरी काय करतात? नोकरीवाल्यासारखा हलकट नाही. मी बी नोकरीले हलकट नाही नोकरीवाल्यासारखा. हे काय ते काय असं काय, नोकरीवाला हलकट. शेतकऱ्याकडे पन्नास लोक जाऊ द्या, पिठलं भाकर का होईना. या जगामध्ये सुखी आणि समाधानी जर कोण असेल जगात फक्त शेतकरी, त्याच्या व्यतिरिक्त कोणीच नाही. आणि अजून ऐका, अजून पाच वर्षानंतर लोक शेतकऱ्यालाच मुली देतील, त्याच्याशिवाय पर्याय नाही. पण एकच बघा, एकच बघा, एकच बघा, एकच बघा, त्यांना बा दोन एकर का जमीन होय ना, पण तो माळकरी असला पाहिजे, आमना टोडीना मेंबर पाहिजे. नाही ते पन्नास एकर होईल, डाभान बिल पंचवीस हजार महिनाला जर निघत होई ते पुरी का. आमचे लोक बावळट झाले, बावळट. फक्त काय विचारतात, आमच्या गुड्डीला फक्त खणी नोकरीच पाहिजे. आणि गुड्डी बाला विचारा नापास, आणि तिले डिग्रीवाला पोऱ्या दाखल ना, ती डिग्रीवाला विचारे तुम्ही मला वागवाल का? तुना बारावीले चार विषय लागेल आणि तू मास्तर नवराने अपेक्षा. अरे रे प्रसंग काळ वाईट आला. जर असंच चालत राहिलं तर समाजाला धोरण राहणार नाही. समाजाचा आता मानसिकता बदला. फक्त आता एकच बघा, पोरगा माळकरी आहे का नाही. का तुम्ही कशा माळा टाकता काल बाई उसण्या का येत ना आपण टाकती ना. तो माळकरी असला पाहिजे, तो गुणी असला पाहिजे, त्याच्यात क्वालिटी असली पाहिजे. बस चला प्रसंग पुढे सांगतो. आम्ही पोटातल्या पोटात मुली मारल्या आई मुली. अरे मुलीसारखं दैवत नाही, ज्याला देवाने मुली दिल्या त्याच्यासारखा भाग्यवान जगात कोणी नाही. ज्याच्याकडे मुली आहेत, अंगणामध्ये चार चार पोरी खेळतात, ज्याच्या घरी मुली ना ताई त्याच्यासारखा भाग्यवान नाही. ज्याच्या घरात मुलगी त्याच्या घरात देव आहे, ज्याच्या घरात देवाने मुली दिल्या नाही ते घर.
घर वाटत नाही. सांगू एका मिनिटात सेवेला पूर्णविराम. दादा मुलगी मुलगी असते. सगळेच लोक म्हणतात वंशाला दिवा पाहिजे, वंशाला दिवा पाहिजे, वंशाला दिवा पाहिजे. येडा दिवा दिवा काय करस, हाव दिवा किरोज बडका धरायला लाग जाई, यांना भरोसा नाही. नाही नाही नाही, मी तर एकच सांगतो, मुलगी का पाहिजे आहे का? मी नेहमी सांगतो, देवाने मला बहीण दिलेली असली पाहिजे होती. पोर काय असतं सांगू, मुलगी काय असते? बापाच्या कष्टाची जाणीव करते तिला मुलगी म्हणतात, आईच्या कष्टाची जाणीव करते तिला मुलगी म्हणतात, समाजाच्या विचारधारांची जाणीव करते तिला मुलगी म्हणतात, जी न विचारता निघून जाते तिला मुलगी का म्हणावं, का म्हणावं? मी तर स्पष्ट बोलतो, स्पष्ट. मुलीने मायबापांना विचारलंच पाहिजे, आई वडिलांना तिने तिच्या हक्काच्या गोष्टी सांगितल्याच पाहिजे. मुलगी काय असते ऐका, ज्याला देवाने पोरी दिला ते लोक भाग्यवान आहेत दादा, ज्याला देवाने मुली दिल्या नाही ते लोक भाग्यवान नाही. का नाही तुम्हाला कारण सांगतो ऐका. सगळेच लोक म्हणतात वंशाला दिवा पाहिजे, वंशाला दिवा पाहिजे. अरे दिवाळी किती दिव्यांनी साजरा करा, पण पणतीशिवाय दिवाळीची मजा नाही. सांगू आई, अरे रडा बोंबलाल का होईना, पण पोर पाहिजे. अर्ध्या रात्री एक वाजता आई गेल्याचा फोन जाऊ द्या काका, बाप गेल्याचा फोन जाऊ द्या, रात्री एक वाजता मुलीला फोन जातो, अख्खी भाऊबंदकी पोरगी गोडा करते, सांगते अहो माझा बाप ज्यानं माझ्यासाठी मंडपावाल्याचा जो पाया पडला, आचारीच्या पाया पडला, हाडाचं काळं केलं, रक्ताचं पाणी केलं, तो बाप माझ्या जीवनातून गेलेला आहे, चला ना मला त्या बापाचं शेवटचं दर्शन घ्यायचंय. रात्री एक वाजता लंगाण्याच्या बस स्टँडवरून रडत येते नाही, तिला मुलगी म्हणतात. काय मत आहे काका तुमचं? रात्री एक वाजता लंगाण्याच्या बस स्टँडवरून रडत येते, तिला मुलगी म्हणतात. खरं सांगू, जोपर्यंत प्रेतावर मुलगी रडत नाही तोपर्यंत प्रेत सुद्धा सुन सुन वाटतं. आई एक सगळ्या गल्लीतल्या बाया म्हणतात, अहो एकदा तिच्या मुलीला येऊ द्या मग बघा रडते ती मुलगी, हक्काचं रडते ती मुलगी. दादा सांगू, किती दगडाचा काळीज असणारा बाप असू द्या, पण ज्या दिवशी अठरा वर्ष वागलेली पोर दुसऱ्याच्या घरी जाते ना दादा, रडला नाही तो बापच नाही, रडला पाहिजेच तो बाप. सांगू मुलगी काय असते, कान देऊ नाही का, मुलगी मुलगी असते. सत्तर हजाराची गाडी बापानं आनंदानं पोराला घेऊन दिली. तीन किलोमीटर वरून कॉलेजमधून घरी येतो, गल्लीतले तीन पोरं बसवतो. ऐका ना महाराज, गल्लीतले तीन पोरं बसवतो, पण दहावीला जाणाऱ्या चिमुरड्या बहिणीला तीन किलोमीटर वरून गाडीवर आणत नाही. अशाही अवलादी महाराष्ट्रामध्ये. काय सांगावं, घरी आला, तीन पोरं गाडीवर बसलेले, दप्तर फेकलं. पाच दिवसापासून बाप ताफानं तणफणलेला आहे. आईनं सांगितलं, पिंट्या जा ना डॉक्टर काकाकडे जा, तुझा तुझा बाप पाच दिवसापासून पडलेला आहे रे, पाच दिवसापासून अन्नाचा कण नाही रे त्याच्या पोटात, जा ना डॉक्टरांना बोलवून आण. मुलगा काय म्हणतो ऐका, मुलगा आईला सांगतो, आई माझ्या बापाचं रोजच आहे, जाऊ दे मला खेळायला, मला उशीर होतोय, मला जेवायला वाढ. आई म्हणते जा, नाही डॉक्टरांना बोलवलं तुला जेवायला देणार नाही. मुलगा म्हणतो नको देऊ जेवायला, चाललो मी खेळायला. आई आई असती, आईसारखं दैवत नाही. आई म्हणते जर याला मी जेवायला दिलं नाही हा दिवसभर उपवाशी राहील, मला दुःख होईल, मी याच्याशिवाय जेवणार नाही. आईनं ताट केला, डोळ्यातले अश्रू डोळ्यात लपवले, कोपऱ्यात पडलेला बाप रडू लागला. बाप म्हणतो, ज्याच्याकरता एवढं वैभव उभं केलं, आज तो मुलगा म्हणतो माझ्या बापाचं रोज आहे. दादा ऐका, पोरगा निघून गेला. दहावीला जाणारी चिमुरडी माझी ताई तीन किलोमीटर शाळेतून पायी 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 घरी आली. दप्तराचं ओझं बाजूला केलं. ऐका ना, दप्तराचं ओझं बाजूला केलं आणि आईला घरात न दारात काय विचारते ऐका, आई कसं वाटतं का माझ्या बाबांना? कोपऱ्यात पडलेला बाप, अरे साता समुद्राचं पाणी आटेल इतकं रडला दादा. आईनं सांगावं, बेटा जा ना, तुझ्या बापाने जेवला का नाही बघ. मुलीनं किचन रूम मधून ताट केला, कोपऱ्यात पडलेल्या बापाला जसं आई मुलाला उठवते तसं बापाला उठवलं, चादर बाजूला केली, डोक्यावरून हात फिरवला, दोन घास भरवले. दादा खरं सांगू, रडला होतो बाप. तो बाप म्हणतो, वीस वर्ष अगोदर मला जन्म देणारी माय माझ्यातून गेली. ऐका दादा, जन्म देणारी माय माझ्यातून गेली. माझी आई गेल्यानंतर मला जेव म्हणून सांगणारं घरात कोणीच नव्हतं, पण माझ्या सतरा वर्षाच्या मुलीनं मला माझ्या आईची आठवण करून दिली. रडला तो बाप, दोन घास बापानं खाल्ले, मुलीच्या डोक्यावरून हात फिरवला. मुलगी काय म्हणते ऐका, बाबा चला ना, पाच दिवस झाले तापानं तुम्ही तणफणलेत, चला जाऊन येऊ डॉक्टरांकडे. बाप म्हणतो, बेटा डॉक्टर काकाचं पाच हजार रुपये बिल माझ्यावर अगोदरच घेणं बेटा, लाज वाटते बेटा मला जाण्याची. मुलगी काय म्हणते ऐका, बाबा चला, मी असल्यावर का चिंता करतात तुम्ही? मला मागच्या गुरुवारच्या दिवशी नवीन चपला घेण्याकरता, सँडल घेण्याकरता एक हजार रुपये दिला होतात बाबा. सांगू बाबा, मी त्याच्यातून जुनी चप्पल शिवून घेतली, दहा रुपये खर्च केले, नऊशे नव्वद रुपये माझ्याकडे पडलेले आहेत बाबा. चला ना बाबा दवाखान्यामध्ये जाऊन येऊ. हक्काचं रडते ती मुलगी, हक्काची जाणीव करून देते ती मुलगी. दादा तुमच्या हिताचा विचार करते ती मुलगी. जगात कोणीच नाही. म्हणून एकच सांगेल, स्त्रीभ्रूण हत्या थांबवा, नारीला सन्मान द्या. रस्त्यावर चालणारी ताई सुरक्षित असली पाहिजे आणि घरात असलेली माय सुरक्षित असली पाहिजे. गीता गोविंद गंगा गाय नारी संत मायबाप, सात गोष्टीचं पालन करा. आयुष्यामध्ये तुमच्या ईश्वरा समान आईच्या डोळ्यात पाणी येईल ना. हे पोरांनो ऐका, ज्या आईनं तुमच्यासाठी हाडाचा काढा रक्ताचं पाणी रात्रीचा दिवस बत्तीस धारा दुधाच्या पाजल्या, त्या आई तुमच्यामुळे रडेल असं कधीच वागू नका. आणि पोरींनो तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहेत, मी तुमचा भाऊ आहे. भावाचं काम देणं असतं, घेणं नाही. पण मी हलकट भाऊ आहे, मला एक द्या, मी तुमच्याकडून एकच मागेल. कीर्तन ऐकताना विचारधारा ठेवा, एकच लक्षात घ्या, तुम्ही कॉलेजला जातात, तुम्ही शिकतात, चांगली गोष्ट आहे, शिका. तुम्ही शिकलात देश मोठा होईल, देश सुजलाम सुफलाम होईल. पण शिकताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपल्यामुळे आपल्या ईश्वरा समान बापाची मान समाजामध्ये खाली जाईल असं कधीच वागू नका. बास.
ही खऱ्या कीर्तनाची सार्थकता आहे. जीवनात एकच सांगेन. आणि तू तुम्हाला सांगतो दादा, कीर्तनातलं शेवटचं वाक्य, मुलीचं लग्न होईपर्यंत मुलीच्या हातात मोबाईल देऊ नका, ही तुमच्या चरणी विनंती करतो. काय गरज आहे मोबाईल मुलीला देणं? नाही नाही नाही. अरे मोबाईल देण्यापेक्षा ताई तू एखादी वस्तू, एखादं शस्त्र धर. जर एखाद्या नालायकानं तोंडाच्या छेड काढली दखिली सुद्धा आपण. आठ वाजता पोरगी घरी आली बस स्टँडवरून, एकटी आली पाहिजे आणि बापानं म्हटलं पाहिजे, आली बुवा माझी वाघीण, कारण तुम्ही जिजाबाईच्या वंशातले पोरी आहात, तुम्ही वीर महाराणा प्रतापांच्या वंशातील मुली आहात. आपण आपल्या.